आज आपण ज्वारीच्या पिठापासून मस्तपैकी जाळीदार, कुरकुरीत आणि तेवढाच पौष्टिक डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा डोसा बनवण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारचं दही, इनो, सोडा, तांदळाचं पीठ तसंच रवा अजिबात वापरणार नाही. तरी सुद्धा इतका जबरदस्त झटकीपट बनून तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये नाश्ता किंवा मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. या डोशासोबतच खाण्यासाठी मी एक झणझणीत अशी चटणी पण दाखवणार आहे. चला तर मग बघूया जाळीदार डोसा. डोसा बनवण्यासाठी सर्वात पहिला आपल्याला वाडगं घ्यायचं आहे किंवा कुठलंही भांडं घेतलं तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला 1.5 कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. नेहमी आपण जे ज्वारीच्या पिठाच्या भाकरी बनवतो ना, तेच पीठ आपल्याला वापरायचं आहे. तुमच्या आवडीनुसार पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी ह्या मेजर कपाचा वापर करणार आहे. ह्याच्याने मी 1.5 कप पीठ घेतलेलं आहे. आता हा डोसा चविष्ट होण्यासाठी आपण काही मसाले घेणार आहोत. मसाल्यामध्ये मी पाव चम्मच काळी मिरी पावडर घेतलेली आहे. मग लगेचच 1 चम्मच मी जिरं घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. डोसा पौष्टिक आणि चवदार होण्यासाठी यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा, कोथिंबीर चिरून घालायची आणि 2 किसलेले गाजर घालायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी घालू शकता. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण या पद्धतीने घाला. पहिल्यांदा आपल्याला ज्या कपाने पीठ घेतलेलं आहे त्याच कपाने आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. सुरुवातीला साधारण 2 कप पाणी घालायचं आहे. मग त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप पाणी घालायचं आहे. मिक्स करायचं. तर इथं तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या अंदाजाने पाणी कमी जास्त वापरू शकता. तर यामध्ये दही, सोडा, इनो असं काहीही वापरलेलं नाही, म्हणून 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. सुरुवातीला 2 कप पाणी घाला. डोसा घालून बघा. तुम्हाला जर डोसा जाडसर वाटत असेल की मग यामध्ये पाणी घाला. तर मी इथं साधारण 3 कप पाणी घातलेलं आहे. अजून मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. या पद्धतीने पीठ पातळसर झालेलं आहे. आपण नेहमी तांदळाचे घावणे बनवतो ना, अगदी सेम ह्याच पद्धतीने पातळसर पीठ ठेवायचं आहे. चला तर मग आता आपण चटणी बघूया. चटणीसाठी आपण इथं अर्धा कप ओलं खोबरं घेतलेलं आहे. पाव कप आपल्याला फुटाण्याची डाळ घ्यायची आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. मग 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. थोडासा आल्याचा तुकडा घाला. लक्षात ठेवा, लसूण आपल्याला 3 ते 4 पाकळ्याच घ्यायचा आहे, यापेक्षा जास्त घेऊ नका. चवीनुसार मीठ घाला, कोथिंबीर घाला. मग थोडंसं पाणी घालून बारीकसर वाटून घ्या. पातळ हवी घट्ट हवी त्यानुसार पाणी घालून वाटण छानसं चटणी वाटून घ्या. याप्रमाणे मग आता ह्याला तडका देऊया. 2 ते 3 चम्मच मी तेल चांगलं कडकडीने गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी घालणार आहे, अर्धा चम्मच जिरं घालायचं, मग कढीपत्त्याची पानं घालायचे. लगेचच फोडणी 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची. मग या चटणीमध्ये हा तडका घालून घ्यायचा आणि साधारण 2 मिनिटं मिक्स करायचं. झटपट आणि झणझणीत अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसा बनवून घेऊयात. यासाठी डोशाचा तवा गॅसवर ठेवा. मोठ्या आचेवरती छान कडकडीने गरम करून घ्यायचा आहे. एक वाटी किंवा कपाच्या सहाऱ्याने आपल्याला मिश्रण तव्यावरती साईडनी सोडून घ्यायचं आहे.
दाखवल्याप्रमाणे मिश्रण सोडताना गॅस मोठाच ठेवायचा, म्हणजे छानशी जाळी पडते. आता वरचं मिश्रण थोडं कोरडं होईपर्यंत गॅसचा फ्लेम मोठाच ठेवायचा आहे. एका बाजूनी कोरडी झाली की थोडंसं वरतून तेल सोडायचं. लो फ्लेम करायची आणि डोशाची साईडनं कडा सुटूपर्यंत डोसा कुरकुरीत होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं वाट बघायची. मग डोसाच्या कडा सुटीपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचा. बघू शकता आरामात डोसाच्या कडा निघालेल्या आहेत. आता इथं डोसा आपण फोल्ड करून घेऊया. डोस्याची दुसरी बाजू अजिबात उलटायची गरज नाही. छान सर आपला दोन्ही बाजूनी डोसा आपला शेकला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी आणि कुरकुरीत असा ज्वारीच्या पिठाचा डोसा तयार झालेला आहे. फक्त पीठ आणि पाणीच वापरून आपण हा डोसा केलेला आहे. आता हा लगेच सर्व करून घेऊया आणि सोबतच खाण्यासाठी चटणी पण तयार आहे. किती छान मस्त जाळीदार डोसा तयार झालेला आहे. आजची रेसिपी आवडलेली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवीन नवीन रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.